नंतर वळूयात पुढील राजकीय घडामोडीकडे. मनसे नेते Amit Thackeray यांच्यावर Nerul पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या प्रकरणी नवी मुंबई पोलिसांकडून Amit Thackeray यांना फोन करत रविवारी हजर राहायला सांगण्यात आलंय. नेरूळमधील राजीव गांधी उड्डाणपुलाजवळ उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन, जमावबंदीचं उल्लंघन, परवानगीशिवाय कार्यक्रम आयोजित करणं आणि सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केल्याप्रकरणी अमित ठाकरेंसह 70 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे नवी मुंबई पोलिसांनी आदेश दिलेले आहेत. Amit Thackeray यांना रविवारी नेरूळमध्ये पोलीस स्टेशनला हजर राहावं लागणार आहे. तर
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.